स्वागतम, नमस्कार. या परिसरातील सर्व ग्रामदैवत अ, यांना नतमस्तक होते आणि अ, येथे आम्हाला तुम्ही अ, टिपरी नृत्य सादर करण्याचे अ, जे अ, संधी दिलात त्याबद्दल त- तुम्हा सर्वांचे आभार मानते आणि अ, इथल्या महाकाली देवीला मानाचा मुजरा करते व माझ्या फुगडीला सुरुवात करते. मंगलमते नाव तुझे सतत राहू दे, मंगलमते नाव तुझे सतत राहू दे, मंगलमते नाव तुझे सतत राहू दे, मंगलमते नाव तुझे सतत राहू दे. कुरंगावीच्या कुरंगा देवी आम्ही तुझी चले करे, कुरंगावीच्या कुरंगा देवी आम्ही तुझी चले करे, तुझी चले करे म्हणून करीते प्रार्थना, तुझी चले करे म्हणून करीते प्रार्थना.
चले करे म्हणून करीते प्रार्थना.
मंगलमते नाव तुझे सतत राहू दे. मंगलमते नाव तुझे सतत राहू दे.
मंगलमते नाव तुझे सतत राहू दे. मंगलमते नाव तुझे सतत राहू दे.
झर्ये गावच्या दिष्टी देवी आम्ही तुझी चले करे. झर्ये गावच्या दिष्टी देवी आम्ही तुझी चले करे.
झरे गावच्या दिष्टी देव्या मी तुझी चले करे. झरे गावच्या दिष्टी देव्या मी तुझी चले करे.
तुझी चले करे म्हणून करीते प्रार्थना. तुझी चले करे म्हणून करीते प्रार्थना.
तुझी चले करे म्हणून करीते प्रार्थना. तुझी चले करे म्हणून करीते प्रार्थना.
मंगलमते नाव तुझे सतत राहू दे. मंगलमते नाव तुझे सतत राहू दे.
मंगलमते नाव तुझे सतत राहू दे. मंगलमते नाव तुझे सतत राहू दे.
राववाडीच्या महाकाली देवी आम्ही तुझी चले करे. राववाडीच्या महाकाली देवी आम्ही तुझी चले करे.
राववाडीच्या महाकाली देव्या मी तुझी चले करे. राववाडीच्या महाकाली देव्या मी तुझी चले करे.
तुझी चले करे म्हणून करीते प्रार्थना. तुझी चले करे म्हणून करीते प्रार्थना.
तुझी चले करे म्हणून करीते प्रार्थना. तुझी चले करे म्हणून करीते प्रार्थना.
मंगलमते नाव तुझे सतत राहू दे. मंगलमते नाव तुझे सतत राहू दे.
मंगलमते नाव तुझे सतत राहू दे. मंगलमते नाव तुझे सतत राहू दे.
बांधवाडीच्या सरा देवी आम्ही तुझी चले करे. बांधवाडीच्या सरा देवी आम्ही तुझी चले करे.
बांधवाडीच्या सरा देव्या मी तुझी चले करे. बांधवाडीच्या सरा देव्या मी तुझी चले करे.
तुझी चले करे म्हणून करीते प्रार्थना. तुझी लेकरे म्हणून करीते प्रार्थना.
तुझीच लेकरे म्हणून करीते प्रार्थना. तुझीच लेकरे म्हणून करीते प्रार्थना.
मंगलमते नाव तुझे सतत राहू दे. मंगलमते नाव तुझे सतत राहू दे.
मंगलमते नाव तुझे सतत राहू दे. मंगलमते नाव तुझे सतत राहू दे.
वक्रतुंड तुला विनविते गौरीच्या नंदना. वक्रतुंड तुला विनविते गौरीच्या नंदना. जीव तुझा नंदना गणा मी करीते वंदना. जीव तुझा नंदना गणा मी करीते वंदना.
वक्रतुंड तुला विनविते गौरीच्या नंदना. वक्रतुंड तुला विनविते गौरीच्या नंदना. शिव तुझा नंदना गणा मी करीते वंदना. शिव तुझा नंदना गणा मी करीते वंदना.
कुरंगावीच्या कुरंगा देवी तुझी सही प्रार्थना. कुरंगावीच्या कुरंगा देवी तुझी सही प्रार्थना. जीव तुझा नंदना गणा मी करीते वंदना. जीव तुझा नंदना गणा मी करीते वंदना. जीव तुझा नंदना गणा मी करीते वंदना.
शिव तुझा नंदना गणा मी करीते वंदना.
वक्रतुंड तुला विनविते गौरीच्या नंदना. वक्रतुंड तुला विनविते गौरीच्या नंदना. दिवस तुझा नंदना गणा मी करते वंदना. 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 राववाडीच्या महाकाली देवी तुझी सही प्रार्थना. राववाडीच्या महाकाली देवी तुझी सही प्रार्थना. दिवस तुझा नंदना गणा मी करते वंदना. दिवस तुझा नंदना गणा मी करते वंदना. राववाडीच्या महाकाली देवी तुझी सही प्रार्थना. राववाडीच्या महाकाली देवी तुझी सही प्रार्थना. दिवस तुझा नंदना गणा मी करते वंदना. दिवस तुझा नंदना गणा मी करते वंदना. वक्रतुंड तुला विनविते गौरीच्या नंदना. वक्रतुंड तुला विनविते गौरीच्या नंदना. दिवस तुझा नंदना गणा मी करते वंदना. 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 बांधवाडीच्या आसरादेवी तुझी सही प्रार्थना. बांधवाडीच्या आसरादेवी तुझी सही प्रार्थना. दिवस तुझा नंदना गणा मी करते वंदना. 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 वक्रतुंड तुला विनविते गौरीच्या नंदना. वक्रतुंड तुला विनविते गौरीच्या नंदना. दिवस तुझा नंदना गणा मी करते वंदना. दिवस तुझा नंदना गणा मी करते वंदना. दिवस तुझा नंदना वंदना मी. कृष्णाच्या खेळात गोपिकांच्या मेळात गणपती पूजिले. आज ग आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग, आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग. कृष्णाच्या खेळात गोपिकांच्या मेळात गणपती पूजिले. आज ग आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग, आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग. कुरुंगादेवीच्या देवळात लावते निरंजन, करते मी वंदन. आज ग आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग, आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग. कुरुंगादेवीच्या देवळात लावते निरंजन, करते मी वंदन. कृष्णाच्या खेळात गोपिकांच्या मेळात गणपती पूजिले. आज ग आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग, आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग. आदिश्रीच्या देवळात लावते निरंजन, करते मी वंदन. आज ग आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग, आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग. आदिश्री देवीच्या देवळात लावते निरंजन, करते मी वंदन. कृष्णाच्या खेळात गोपिकांच्या मेळात गणपती पूजिले. आज ग आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग, आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग. कृष्णाच्या खेळात गोपिकांच्या मेळात रामेश्वरच्या देवळात लावते निरंजन, करते मी वंदन. आज ग आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग, आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग. रामेश्वरच्या देवळात लावते निरंजन, कृष्णाच्या खेळात गोपिकांच्या मेळात गणपती पूजिले. आज ग आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग, आमच्या फुगडीला झाली सुरुवात ग. मला आता साध्या परत दारी तुळस हिरवीगार, दारी तुळस हिरवीगार, तेथे भरला संतांचा दरबार, तेथे भरला संतांचा दरबार. तुळस हिरवीगार, दारी तुळस दारी तुळस हिरवीगार, दारी तुळस हिरवीगार, तेथे भरला संतांचा दरबार, तेथे भरला संतांचा दरबार, तेथे भरला संतांचा.
बंधू बसले पूजेला हो बंधू बसले पूजेला. दुर्वा मी वाहिते वाहिते गणपतीला हो दुर्वा मी वाहिते वाहिते गणपतीला. दारी तुळस हिरवीगार दारी तुळस हिरवीगार तेथे भरला संतांचा दरबार तेथे भरला संतांचा दरबार तेथे भरला. बंधू बसले पूजेला हो बंधू बसले पूजेला. बेला मी वाहिते वाहिते शंकराला हो बेला मी वाहिते वाहिते शंकराला. दारी तुळस हिरवीगार दारी तुळस हिरवीगार तेथे भरला संतांचा दरबार तेथे भरला संतांचा दरबार तेथे भरला संतांचा दरबार. बंधू बसले पूजेला हो बंधू बसले पूजेला. रुई मी वाहिते वाहिते मारुतीला ओ रुई मी वाहिते वाहिते मारुतीला. दारी तुळस हिरवीगार दारी तुळस हिरवीगार तेथे भरला संतांचा दरबार तेथे भरला संतांचा दरबार. बंधू बसले पूजेला हो बंधू बसले पूजेला. तुळशी मी वाहिते वाहिते विठ्ठलाला, हो तुळशी मी वाहिते वाहिते विठ्ठलाला. दारी तुळस हिरवीगार, दारी तुळस हिरवीगार, तेथे भरला संतांचा दरबार, तेथे भरला संतांचा दरबार, तेथे भरला संतांचा दरबार.